नमस्कार, मी वैष्णवी. एम सी एन न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहुयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Veera hospital आणि कारकुनीस केअर सेंटर यांच्या उपचाराअंतर्गत एका महिलेनं अवघ्या एका वर्षात गर्भाशयाच्या कॅन्सरवर मात केली. कॅन्सरमधून पूर्णपणे बाहेर आल्यानंतर या महिलेनं रुग्णालय प्रशासनाला आभार मानले आहे आणि आभार मानताना त्यांना अश्रू अनावर झाले. पाहुयात आमचे जालना जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी केलेला हा विशेष रिपोर्ट.
गेल्या काही वर्षामध्ये महिलांमध्ये गर्भाशयाच्या कॅन्सरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशा ग्रामीण भागातील महिलांना मोफत उपचार मिळावेत म्हणून जालना शहरातील वीरा हॉस्पिटलकडून ग्रामीण भागात शिबिराचं आयोजन करण्यात येतं. अशाच एका शिबिरात एका महिला रुग्णाला गर्भाशयाच्या कॅन्सरचं निदान झालं होतं. वीरा हॉस्पिटल येथील कार्किनॉस केअर सेंटरमध्ये या महिलेला हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुहास किसनराव विघ्ने यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करण्यात आले. अवघ्या वर्षभरात या महिलेने कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर मात केली आहे. या आजारातून पूर्णपणे बरे झाल्यानंतर या महिलेने रुग्णालय प्रशासनाचे आभार मानले. या महिलेवर कर्करोग विभागाचे डॉक्टर शकुंत कोठारी आणि डॉक्टर प्रणोती हिरळकर यांनी उपचार केलेत.
डॉक्टर कोठारी आणि प्रवले मॅमनी ज्यावेळेस मला विरेगाव इथं कॅम्पमध्ये तपासलं, त्यांनी खूप मला प्रेमाने एकदम माझा न भूल देता त्याने माझ्या पिशवीचा तुकडा काढला. मला धीर नव्हता, हिंमत नव्हतं, पण मॅडमने मला खूप धीर दिला, हिंमत दिला, म्हणून हे सर्व काही मी करू शकले. आणि माझी आई कॅन्सरच्या आजारामुळे गेल्यामुळं मलाही कॅन्सर झाला म्हणून मी खूप असं मला धक्का लागला होता. माझ्या पायाखालची जमीन हालून गेलती, असं वाटत होतं काहीच खरं नाही माझं आता. पण खरोखर सरांचं आणि कोठारी सरांचं आणि मॅडमचं खूप मला मार्गदर्शन होतं. मॅडमनी जसं स्वतःच्या नातेवाईकासारखं मला बघितलं. आज पण मी त्यांना बघितलं तर माझ्या डोळ्यात लगेच अश्रू चालू होते. त्यांनी मला इतकं प्रेमाने सेवा दिली, कारण आधाराची खूप गरज होती आणि त्याच आधाराने मी आज ती ट्रीटमेंट घेऊ शकले. आणि हा आजार कोणाला जरी माहीत जरी झाला तरी खूप मोठा आहे आणि खूप मोठी माझ्या डोक्याला खूप टेन्शन होतं याचं की मी वाचू शकत नाही, पण ह्या सरांनी आणि मॅडमनी मला धीर दिल्यामुळं मी ही ट्रीटमेंट करू शकले.
अ, अ, माझे एक पेशंट मिसेस मस्के जे आहेत, ॲक्च्युली कार्किनोज कॅन्सर सेंटर जे आहे, अ, आमचे अर्ली डिटेक्शनचे कॅम्प्स बऱ्यापैकी अ, चालू असतात. आठवड्यात तीन ते चार वेळेस अ, चालू असतात गेप्स फाउंडेशनच्या मदतीने.
अ, त्या एका कॅम्पच्या दरम्यान अ, या ज्या पेशंट आहेत आपल्या, ज्या स्वतः आशा वर्कर आहेत, अ, त्यांचं पण अ, तपासणी झाली होती, स्क्रीनिंग तपासणी झाली होती गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरसाठी. तर अ, त्याच्यामध्ये त्यांना दुसऱ्या स्टेजचा कॅन्सर आढळला होता गर्भाशयाच्या मुखाचा, त्याला सर्वायकल कॅन्सरसुद्धा म्हणतात. तर अ, त्यांना अ, आपण बायोप्सीज केल्या, बायो सगळे इन्व्हेस्टिगेशन केले, बायोप्सी, सी टी स्कॅन, आणि त्याच्यामध्ये स्टेजिंग आणि डायग्नोसिस कन्फर्म झाल्यानंतर त्यांचं ट्रीटमेंट आपण सुरू केलं. एक त्याला थोडा डिले झाला होता आधी, कारण त्यांचं थोडं हेजिटेशन होतं ट्रीटमेंट घेण्यासाठी, थोडं अ, त्यांच्या मनाची तयारी झालेली नव्हती. कारण अ, जेव्हा माणसाला कॅन्सर झाला अ, ही बातमी कळते, म- माणूस मनाने थोडासा खचून जातो. तेच त्यांच्यासोबतही झालं आणि तेव्हा अ, त्यांना ट्रीटमेंट हा ऑप्शन बरा वाटत नव्हता at that moment, but gradually त्यांना लक्षात आलं आणि त्या परत आल्या आणि थँकफुली तोपर्यंत स्टेज वाढलेली नव्हती, तीच स्टेज होती. आपण ट्रीटमेंट सुरू केलं. अ, एक साधारण दीड ते दोन महिने त्यांचं ट्रीटमेंट चालू राहिलं आणि ट्रीटमेंटच्या नंतर आत्ता त्या पूर्णपणे रोगमुक्त आहेत. एक एक साधारण एक वर्षापूर्वी त्यांचं ट्रीटमेंट आपण केलेलं आहे आणि या स्थि या घडीला त्या अ, पूर्णपणे कॅन्सरमुक्त आहेत.
आमदार लोणीकर यांच्या विशेष प्रयत्नातून लिंबे वडगाव पाटोदा साठवण तलावास दोनशे सहासष्ट कोटी रुपये मंजूर झालेत. या प्रकल्पाचं आमदार बबनराव लोणीकर यांच्या शुभ हस्ते जलपूजन करण्यात आलंय.
दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जलसंपदा मंत्री या खात्याचा कारभार असताना त्यांच्याकडे विशेष पाठपुरावा करत लिंबे वडगाव पाटोदा हा साठवण तलाव पूर्णतः वास जाण्याकरिता सुमारे दोनशे सहासष्ट कोटी रुपये निधी मंजूर केला होता. मोठ्या प्रमाणावर हा निधी उपलब्ध झाल्याने माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जाहीर आभार मानले. लिंबे वडगाव पाटोदा साठवण तलाव प्रकल्प आता पूर्ण होणार असून पाटोदा सर्कलमधील गाव गावातील शेतकरी आता सुजलाम सुफलाम होणार असून केळी तसेच फळबागांची मोठ्या प्रमाणावर लागवड या परिसरात होत असल्याचा मानसिक आनंद होत असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री परतूर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार बबनराव लोणीकर यांनी केलं. तीन जून रोजी बबनराव लोणीकर यांच्या शुभ हस्ते पाटोदा साठवण तलाव तालुका मंठा जिल्हा जालना येथे विधिवत जलपूजन करण्यात आलं. या प्रसंगी सर्व अभ्यागतांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलं. या प्रकल्पाची साठवण क्षमता आठ दशांश साठ दलघमी इतकी असून प्रकल्पामुळे अकरा हजार नव्याण्णव हेक्टर इतके क्षेत्र ओलिताखाली येणार आहे.
तर हे पैसे सगळ्यांचेच अडकत जर सगळ्यात गुंतून जाता ना तुम्ही.
चौकशीचा फेरा चांगला नाही. कमिशनरची चौकशी, कलेक्टरची चौकशी, काही बोगस नावं आले, काही भानगडी झाल्या, याच्या तक्रारी बी झाल्यात लेखी, पण त्या थांबवल्या पाहिजे तक्रारी. आणि ज्यांनी ज्यांनी तिथं काही गडबड केली, ग्रामपंचायतचं बोगस रेकॉर्ड केला असेल, खोटं रेकॉर्ड केलं असेल, बबनरावचं नाव, खासदाराचं नाव, आमदाराचं नाव, नातेवाईकाचं नाव, या भानगडी जर अडकल्या तर सगळ्याचेच पैसे अडकतील. त्याच्यामुळं लिंबे वडगावच्या सगळ्या मंडळीला माझी विनंती आहे, पक्षपेक्ष ग्रामपंचायत निवडणुका गट तट काय करायचं ते नंतर बघू, पण सगळे एकत्र येऊन एकूण एक माणसाला ज्याचं ज्याचं जमीन गेली, ज्याचं ज्याचं घर गेलं, ज्याचा ज्याचा प्लॉट गेला, ज्याची ज्याची फळबागाची झाडं गेली, ज्याचा उकंडा गेला, ज्याचं मंदिर गेलं, ज्याचं काही नुकसान झालेलं आहे, त्याचा एकूण एक पैसा दिला जाईल, एकूण एक. मात्र बोगसच्या भानगडीत काही पुढारी पडलेले आहेत, ते जर त्या बोगसच्या भानगडीत पडले तर गावाचं नुकसान होईल, गावाचा तोटा होईल, आम्ही त्याला जिम्मेदार नाही. आज जलपूजनाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की पारदर्शी करा. ज्यांचं नुकसान झालं, ज्यांच्या जमिनी गेल्या, जे धरणग्रस्त झाले, जे बेघर झाले, या सगळ्यांना कायद्याच्या चौकटीत एकूण एक माणसाला मदत करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहेत. आजच्या जलप्रसंग जलपूजन प्रसंगी आपण सगळे शॉर्टकट नोटीसमध्ये काल कार्यक्रम ठरला, मग मी देशमुख साहेबांना, सिंगाडे साहेबांना फोन केला की आपल्याला जलपूजन करायचं, कारण ह्याचं महत्व लय उशिरा नसतं. पहिल्या पावसात जे पाणी अडवलं जातं तेव्हा जलपूजन महत्वाचं असतं. पाणी हे जीवन आहे, पाणी हे अमृत आहे. शिपायाला पाणी लागतं, सरपंचाला पाणी लागतं, तहसीलदार कलेक्टरला पाणी लागतं, मुख्य सचिवाला पाणी लागतं, आमदार, खासदार, मंत्री, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती सगळ्याला पाणी लागतं. आणि मुस्तफा कोणत्याही जातीचा माणूस मेला तर पाणी पाजल्याशिवाय त्याचा विधी होत नाही. विधी वेगवेगळे आहेत, कोणी पुरतं कोणी जाळतं, पण पाणी सगळ्याला पाजावं लागतं. आणि एवढं मोठं समुद्रासारखं पाणी आलंय तुम्हाला. आता हे लग्न बिग्न बारा महिने खूप झालं, ह्या गाडीतून त्या गाडीत, ह्या लग्नातून त्या लग्नात, बार आहेर.
जालना शहरामध्ये महानगरपालिकेच्या एकूण वीस शाळा असून या शाळेची इमारत दुरुस्ती आणि रंगरंगोटीचे कामं महानगरपालिका प्रशासनानं हाती घेतले. पाहूयात.
महानगरपालिकेच्या एकूण मराठी माध्यमाच्या चौदा आणि उर्दू माध्यमाच्या सहा शाळा आहेत. आयुक्त संतोष खांडेकर यांच्या प्रयत्नातून डीपीसी च्या निधीमधून दीड कोटी रुपयांचा निधी हा महानगरपालिका प्रशासनाला मिळाला आहे. शाळांच्या इमारती दुरुस्तीचं काम आणि सुशोभीकरणाची कामे सुरू असून त्यामध्ये सर्व शाळांची रिनोव्हेशनची कामे चालू आहेत. त्यामध्ये वॉटरप्रूफिंग करणे, रंगरंगोटी करणे, शाळेतील दरवाजे खिडक्यांची दुरुस्ती करणे, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मुतारी किंवा शौचालयाची व्यवस्था करणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, वर्ग खोल्यांमध्ये लाईट आणि फॅनची फिटिंग करणे, त्याचबरोबर शाळेच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, अशा प्रकारे विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज शाळेची इमारत गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात येते. जास्तीत जास्त मुलांनी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा अशी विनंती सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांनी MCN NEWSच्या माध्यमातून केली आहे.
त्याच्या किती शाळा आहेत आणि काही रिन्युअल वगैरे काम चालू आहे का त्याच्या संदर्भात, आणि काही निधी वगैरे प्राप्त झालाय का?
अ, महानगरपालिकेच्या एकूण मराठी माध्यमाच्या चौदा आणि उर्दू माध्यमाच्या सहा शाळा आहेत. माननीय आयुक्त महोदयांच्या प्रयत्नानुसार डी पी टी सीमधून आपल्याला दीड कोटीचा निधी मिळालेला आहे आणि त्याची कामं चालू आहेत. अ, सदर कामाचा फॉलोअप माननीय अतिरिक्त आयुक्त महोदय आणि मी सतत घेत आहोत. अ, सर्व शाळेचं रेनोव्हेशनचं काम चालू आहे. त्यामध्ये वॉटरप्रूफिंग मेजर, खालची काही फरशी असेल तर फरशीचे रिपेअर, सर्व दरवाजे खिडक्या रिपेअर करणे, कलर करणे आणि मुलांसाठी उतारे आणि संडासची व्यवस्था, पिण्याचे शुद्ध पाणी आणि light fitting, C C T V कॅमेरे असे सुसज्ज इमारत आपण शहरातील अ, मुलांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. अ, जास्तीत जास्त मुलांनी महापालिकेच्या शाळेत प्रवेश घ्यावा अशी मी सर्वांना आपल्याद्वारे विनंती करतो.
अ, संख्या आहे विद्यार्थ्यांची आणि किती वर्ग वगैरे महानगरपालिका?
आज रोजी बाराशे सहा विद्यार्थी संख्या आहे. यामध्ये साधारण पाच सहाशे तरी विद्यार्थ्यांची वाढ व्हावी, अठराशे ते दोन हजारपर्यंत आमची संख्या जावी असे आमचा मानस आहे. त्यासाठी सहा तारखेला सर्व शिक्षकांची आणि मुख्याध्यापकांची बैठक पण ठेवलेली आहे आयुक्त महोदय आणि अतिरिक्त आयुक्त महोदयांनी. त्या बैठकीत सर्वांना सर्वेक्षण, विद्यार्थी प्रवेश, विद्यार्थ्यांचं स्वागत यासाठी सूचना करणार आहोत. अतिरिक्त आयुक्त महोदयांच्या प्रयत्नाने आणि माननीय आयुक्त महोदयांच्या मान्यतेनुसार आम्ही सर्व मु- मुलांना school bag, water bottle, compass box आणि नोटबुक देखील प्रवेशाच्या दिवशी देणार आहोत.
दहावी बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून इयत्ता अकरावी प्रवेशासाठी शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया करणं बंधनकारक आहे. पाच जून दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करावी असं आवाहन अंकुशराव टोपे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस यांनी केलंय.
दहावी आणि बारावीचा निकाल आत्ताच लागला असून यावर शासनानुसार दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना यावर्षी अकरावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं असून ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी अद्यापपर्यंत केली नाही अशा विद्यार्थ्यांनी उद्या म्हणजे पाच जून दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन अंकुशराव टोपे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस यांनी केली आहे.
मित्र हो, मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या अंकुशराव टोपे महाविद्यालयाच्या वतीने मी दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्र हो, आपणास माहितीच असेल की यावर्षी महाराष्ट्र शासनाने इयत्ता अकरावीचे प्रवेश ऑनलाईन नोंदणी पद्धतीने सुरू केलेले आहेत.
अद्यापही अनेक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश नोंदणी केलेली नाही. त्या विद्यार्थ्यांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपण उद्या दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करावी. जे विद्यार्थी ऑनलाईन नोंदणी करणार नाहीत त्यांना कोणत्याही महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळणार नाही. आपण जर ऑनलाईन नोंदणी केली तर आपल्या गुणवत्तेनुसार आणि पसंतीक्रमानुसार आपणास महाविद्यालय त्या ठिकाणी घेता येईल. तेव्हा या ऑनलाईन नोंदणीच्या माध्यमातून मी सर्व पालकांनाही या निमित्ताने आवाहन करेल की आपण आपल्या पाल्याच्या भविष्याचा विचार करून त्यांना दर्जेदार महाविद्यालयामध्ये शिक्षणासाठी पसंती क्रमांक द्यावा. कारण आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेला आपला पाल्य हा प्राथमिक शिक्षणामध्ये असतो, पहिली दुसरी ते दहावीपर्यंत, त्यावेळेला आपण नामांकित शाळांमध्ये आपल्या पाल्यांना प्रवेश देत असतो. पुढील शिक्षणासाठी सुद्धा आपण त्यांना नामांकित अशा महाविद्यालयामध्ये प्रवेश द्यावा. ज्या महाविद्यालयामध्ये कॉपी चालते किंवा माल प्रॅक्टिस केले जाते अशा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना पाठवू नये असे मी या निमित्ताने आपणा सर्वांना आवाहन करतो. त्याचबरोबर बारावी पास झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांनीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाने या वर्ष मागच्या वर्षापासून N E P twenty twenty यानुसार प्रवेश देणे सुरू केलेले आहेत. आमच्या अंकुशराव टोपे महाविद्यालयामध्ये B A, B S C, B com आणि बी सी एसाठी प्रवेश न चालू झालेले आहेत. तेव्हा या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन मी अंकुशराव टोपे महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून आपणा सर्वांना करीत आहे.
सध्या जालना शहरामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सात हॉस्पिटल कार्यरत आहेत. या ठिकाणी प्राथमिक उपचार आणि मोफत गोळ्या औषधं यांचे वाटप या दवाखान्याच्या माध्यमातून केलं जात आहे.
महानगरपालिका आस्थापना अंतर्गत एका आरोग्य अधिकाऱ्याची आणि तीन स्टाफ नर्सेस नेमणूक करण्यात आली आहे. सध्या जालना शहरात सात हॉस्पिटल हे जालना शहर हद्दीत जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू असून हे सातही हॉस्पिटल कार्यरत असून एक पाणीवेस, दोन रामनगर, तीन नूतन वसाहत, चार दुःखीनगर, पाच ढोरपुरा, सहा डबल जिन, सात मुर्गी तलाव या सर्व ठिकाणी वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ नर्स तसेच पॅथॉलॉजी लॅबसह कार्यरत आहेत. नागरिकांनी रक्त, लघवी त्याचबरोबर छोट्या मोठ्या आजारांसंदर्भात आपले आरोग्य तपासणी आणि प्रथमोपचार करून घ्यावा. त्याचबरोबर सध्या पाण्या पावसाचे दिवस असल्या कारणाने पिण्याच्या पाण्याची योग्य निगा राखून स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचं सेवन करावं असे आवाहन सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांनी केलंय.
महानगरपालिकेच्या आस्थापनावर एक आरोग्य अधिकारी आहे आणि तीन स्टाफ नर्स आहेत. त्याच्यामार्फत आपण पाणीवेसला एक हॉस्पिटल चालवतो आपले. मात्र महापालिका जरी झाली असली तरी एन यू एच्या अंतर्गत जो स्टाफ आहे जिल्हा परिषद मार्फतचा तो आपल्याकडे अजून वर्ग झालेला नाही. त्यांच्यामार्फत सात ठिकाणी हॉस्पिटल चालू आहेत. पानवेस, मुर्गी तलाव, दुःखीनगर, नूतन वसाहत इत्यादी ठिकाणी हॉस्पिटल चालू आहेत. तिथे मेडिकल ऑफिसर आणि स्टाफ नर्स उपलब्ध आहेत.
थंडी ताप असेल, किरकोळ हे असेल तर नागरिकांनी तिथे जाऊन आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी आणि त्यांना तात्पुरत्या गोळ्या औषध पण तिथे लगेच मिळून जाते.
तर आता सध्या पावसाळा सुरू होतो, स्वच्छ पाणी वगैरे कसं नागरिकांनी काय उपाययोजना किंवा पिण्याचं पाणी त्याचं?
नगरपालिकेचं दिलेलं पाणी फिल्टर पाणी आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे. ते नागरिकांनी व्यवस्थित सांभाळून वापरावं. फक्त आपला नळ गट उघडा राहणार नाही, त्याच्यामध्ये गटरचं पाणी जाणार नाही याची काळजी घ्यावी. नळात जर नळ उघडा राहिला आणि गटरचं पाणी गेलं तरच नागरिकांना पाणी खराब मिळेल. मात्र नगरपालिकेच्या वतीनं पुरवठा केलेलं पाणी एकदम स्वच्छ आहे, नागरिकांनी ते नियमित वापर करावा त्याचा.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकतो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.